सायराम स्वामी सगळं आलो आहे खर्डीवरून कसाराच्या पायथ्याशी जायला. बघू शकतो पालखी गेली पुढं, झोप नाही झाली आज पण. दुपारच्या हॉलला येऊन असत, बघू कसं काय ते, भेटू पुढं. सायराम कंटिन्यू दोन तास चालवले, कंटिन्यू दोन तास चालून हॉल घेतलं. जरा सीन भारी दिसते. बाथरूम भेटलाय पाणी सोबत. जरा बॅटिंग करून येतो, बॅटिंगला जायला लागतं. सूरज, तू काय जरा चार्जिंग ढूंढने. हा सूरज, चार्जर. जिंदगी तेरी चार्जिंग में गई रे, तेरी चार्जिंग कर कर के जिंदगी चली गई. चला सायराम, भेटू पुढं. आता नाश्त्याच्या हॉलला वगैरे पोचूनच लवकरच जवळच असेल आता. चला. ए सूरज, उठ रे, चल जायचंय. सूरज उठ, उठ. ए तुझा काय आता अर्धा तास झोपशील. प्रवीणलाल सगळ्यांना नाव सांगतो नाव तुम्हाला. एक इथं झोपलाय, एक तिथं, आयु आत्ताच उठलाय. त्याच्या हॉलला बघू काय नाश्ता इष्टा देत आहेत.
मिसल पाव आहे ना आज.
मिसल पाव आज थोडी भेलच्या स्पॉटला असतो मिसल पाव. आज काहीतरी वेगळं असेल.
आज तर बोलत होते मिसल पाव.
वार काय आजचा?
आज
हा बाबा, नाश्त्याच्या हॉलला पोचू पहिले.
आज
इथूनच आहे रे, जास्त नाही, लवकर पोचू.
आज सोमवार आहे.
खरं सांगतो, आपण इथं नाही नाश्ता केला तर पुढे जाऊन आपल्याला माहिती वाटलं इथंच आहे हॉल.
हा तो अकरा पाव खाल्ले नाही का सूरजने आता स्टॉप.
सूरजच्या अकरा पाव का, सूरज या टायमाला बावीस पाव खाईल, टेन्शन नको घेऊ. राक्षस राक्षस. सायराम आले छोटे काला, सायराम घेऊन चालले. एक कोपऱ्याने सोड ना, चालत जाईल ना. चल आता उचला सायराम. हा हा, एक साईडून तर रोडा नको जाऊन देतो ना. सूरज लेकी चल, सूरज जाऊ होता. हा सूरज, चलो. आता नाश्त्याचा ऑलवर नाश्ता केला मस्त, जाम ब्रेड खाल्लेत, पोहे, शिरा, असं केशरवाला शिरा होता. नाश्ताचा हॉल इथं होता. लेट आलो म्हणून पालवला आम्हाला लवकर. सूरज कुठे? शेर राक्षस. किती घेतले रे पोहे त्याने? शिरा बघितला किती घेतले ना?
प्लस चाय जाम जाम
चाय तर पितोच, चाय पिणारच तो. सूर्याबाई पण आला आपला.
चला भेटू आता पुढे. आता कसारा घाटाच्या जवळ पोचलो. ऑरेंज सिटी लागले, बघू शकता ऑरेंज सिटी लागले. गांजा इकडे, म्हणजे सगळे पुढे गेले, सूरज वगैरे सगळे पुढे, मी मागं राहिले. ऊन जास्त झालं, सूर्याबाई जास्तच तापला. वाजली दहा, मग सूर्याबाई लय लय म्हणजे लय तापलाय. तर पायथ्याशी हॉल्ड रात संध्याकाळी मग चढू कसारा घाट, मग भेटू. चला हॉलला पोचलो, हॉलला पोचलो. बघू आता काय होतं. कूलर तर आणलेत, गरम तर होईलच. कूलर तर आहे, बघू आता कसं काय ते. नाही तर कुठल्या तरी झाडाखाली आराम करायलाच लागेल. चला भेटू. पोचलो हॉलला, आंघोळ वगैरे केली, कूलर घेऊन आलो. किती वाजले? अकरा वाजले, अकरा वाजले. भेटू आता. दुपारनंतर ऊन एकदम फुलच झाला संध्याकाळचं थोडं. चला सायराम, झोपतो जरा.
दिंडी सोहळा मार्गक्रमण करत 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 शिर्डीला पोहोचतो आहे. आता एवढे भाविक या ठिकाणी जात आहेत. आता जाताना एकच विचार त्यांच्या डोक्यामध्ये असतो, ज्या दर्शनाला आपण चाललोत ना, रस्त्याने चालत असताना हा बाकी दुसरा तिसरा कोणताही विचार डोल तर काय होतं, भागा गेला सिंह गेला, भागा गेला भागा गेला सिंह गेला, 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 अवघा झाला.
घेऊन जातो. सायराम निघालो कसारा घाटावर, पायथ्याशी कसारा घाट चढतो वरती चढायला. दुपारी साईबाबा संस्थानकडून कीर्तनगारे आलते, कीर्तन पण मस्त होतं, कीर्तन ऐकत होतो. तो माहिती तो पायथ्याशी भेटू आता पुढं. कसारा घाटात मध्ये आलो, बोगदे बघा बोगदे, जुन्या काळातले सगळे. टडंग टडंग पालखी तर गेली आमची पुढे एकदम, आम्ही आहेत माग.
माग राहिला कसारा घाट र माझ्या साईंचा भारीता घाट र. सूरज, ए सूरज, साईराम. हे बघ पोरींचा आशिक. हे आहे, घेऊन चल. काय रे, लावू आपण कुठं रील बिल बनवायला लागलो मधी. ए सूरज चल रे सूरज, यार अंधेरे में आ. कालो हो गया इधर. बाकी आमच्या टी शर्ट बघा, जितेश भाईने दिलं आम्हाला टी शर्ट. जितेश भाईने नाव आहे, नाव तर हाको जितेश, जितेश भाई आमचे साई भक्त. चला चले भेटू घाटान देवीला आता. साईराम पोहोचलो घाटान देवी, जरा आरती चालू आहे. आरतीला भेटू आणि भेटू. घाटान देवीला बेल खातोय शिऱ्या. हा घाटन देवीला पोहोचलोय. घाटन देवीपासून निघालो आता. घाटन देवीपासून आरती वगैरे झाली, नाश्ता वगैरे करला, निघालो. आठ वीस झाले, इगतपुरीसाठी निघालो. आहे आता ते पाच किलोमीटर आहे, पोचून जाऊ लवकर. आज हॉल वॉटर रूम घेतला, तो रूममध्ये झोपूया आज. मच्छरांनी लय त्रास दिला समोर. चला भेटू. साईराम.
पालखी निघाली साई दर्शनवाली, पायी पायी शिर्डीला जाऊ चला, जाऊ चला, जाऊ चला शिर्डीला.
काय अध्यक्ष अध्यक्ष
चांदीच्या पालखीत बसविले साई बाबांना या भक्तांनी.
हा, चिराग भाऊ आहे. चिराग भाऊ आमचे व्हिडिओ बनवायला लागतात. चिराग हॉल जवळ जोश आले सगळे.
दुर्गा माई जाईन, तुई तुई मोरावानी मी हो नाचीन. पैजल घालून बाई शिर्डीला धाडलं बोलवलं जणू साईन, येईल म्हणाल तो पालखी घेऊन, गेली त्यान अर्ध्या मला निघालो. तुम्ही येता का साईला भेटाया, तुम्ही येता का?
काय वर्णावी मी नवलाई, नैनी बाळाच्या गंगा वाही.
सायराम आत्ताच आपलं हॉलला पोचलो. हॉलला पोचलो, पालखीच्या पाया पडून घेतो आता. आतमध्ये जाऊन.
आमची पण बॅग आहे.
चला आजा.
आजा, हाय कर, हाय कर ब्लॉग मध्ये.
आजा हाय कर.
ओम साईराम बोल.
हा, जय साईनाथ. आजा आहे म्हणून पालखी. सायराम आता हॉलला पोचलो, रूम घेतले मी. चला झोपतो आता, जेवण वगैरे झालं. जय साईनाथ. साईनाथ रात्र भेटत होते. साईराम, साईबाई सकाळ. पहिलं आता आंघोळ वगैरे झालेले, मस्त. रात्री रूम होता, ब्लॉग एंड करताना आला, झोपलो पहिले मस्त आहे इगतपुरीला. आता चला भेटू पुढं. पालखीला आरती झाली, पालखी निघाली, सेना तयार झालेली आहे रामनवमीची. चला, जय साईनाथ. चला रे.